मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर सध्या दाखल झालेत. ठाकरे कुटुंबियांमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुरू आहे. ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा होऊ शकते असंही बोललं जात आहे. शिवरायांचा अश्वारूढ पुतळा घेऊन राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. राज ठाकरे यांनी भेट म्हणून तुळशीचा रोप देखील सोबत नेलाय. बऱ्याच वर्षांनी राज ठाकरे आईंना घेऊन मातोश्रीवर गेल्याचं आपण बघू शकतोय. आणि याच सगळ्या भेटीवर चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, तीही बघूयात.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. शेवटी या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
तर मातोश्रीच्या बाहेरून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, काय ताज्या अपडेट्स?
आपण बघितलं तर आता ही भेट होऊन पण 2 तास 30 मिनिटं झालेली. आपण अजूनही मातोश्री बाहेर आहोत. मातोश्री बाहेर अजूनही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा परिवार अजून आलेला नाहीये. म्हणजे ही भेट आता 2 तास 30 मिनिटं सुरू आहे. 1 वाजता मनसे अध्यक्ष राज ठाकरे इथं आले होते 12, 12:30, 1 पर्यंत आणि त्याच्यानंतर आतापर्यंत ही चर्चा सुरू आहे. एकंदर पाहिलं गेलं ही कौटुंबिक भेट आहे, कौटुंबिक गोष्टी आणि कौटुंबाची भेट असं म्हटलं गेलंय. पण या सगळ्यांमध्ये आता अजून एक माहिती अशी मिळते की या सगळ्यांमध्ये एक वेगळा प्रश्न उभा राहिला, ते म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिवाळीचं जेव्हा लाइटिंग वगैरे शिवाजी पार्कला जाते, दीपोत्सव ज्याला आपण म्हणतो, त्या दीपोत्सवला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे. त्यासोबतच आपण बघू शकतो तर दीपोत्सवमध्ये अनेक नेते मंडळी याच्या अगोदर पण आले होते. मग एकनाथ शिंदे आले होते, देवेंद्र फडणवीस आले होते, मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजपर्यंत दीपोत्सवाला त्यांनी हजेरी लावली नाही. मात्र यावेळी दीपोत्सवाच्या पहिल्या दिवशी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र एका मंचावर दिसत आहेत का आणि त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. यासाठीच म्हणजे या कौटुंबिक भेटीनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना निमंत्रण ह्यासाठी देतात का, कारण दीपोत्सव हा मनसेचा फार मोठा कार्यक्रम आहे जो दिवाळीचा पहिल्या दिवशी सुरू होतो आणि तुळशीच्या लग्नापर्यंत हे दीपोत्सव शिवाजी पार्कमध्ये आपण पाहायला मिळतो. याची चर्चा मोठ्या प्रमाणावर होते. एका वेळी इकडे सलीम जावेद सुद्धा आलेले, विकी कौशल, रोहित शेट्टी सुद्धा येतात, तर दुसरीकडे राजकारणातले अनेक मोठे नेते यावेळी आले होते. मात्र यावेळी जर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आले तर दोन ठाकरे बंधूंना म्हणजे ठाकरे बंधूंना एकत्र पाहण्याची संधी या दीपोत्सवाला महाराष्ट्राला मिळणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला आहे आणि त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येतात का, हे सगळ्यात मोठा प्रश्न आता आपल्या समोर आहे. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की ही कुटुंबाची भेट आहे, कारण मातोश्रीवर अनेक वर्षांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मातोश्री इकडे पोहोचले आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे ही भेट त्यासाठीच आहे. आपण बघितलं गेलं तर उद्धव ठाकरे जेव्हा दुसऱ्यांदा शिवतीर्थावर आले गणपतीनंतर, तेव्हा सुद्धा ते आपल्या मावशीला भेटायला आले असं थेट उत्तर संजय राऊतांनी यांनी दिलं होतं. मात्र आत्ताच्या घटकेला ही कुटुंबाची भेट आहे. अमित ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, त्यासोबत राज ठाकरे यांच्या मातोश्री हे आत्ता मातोश्रीवर दाखल झाले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे अनेक चर्चा ही कुटुंबाची आहे, स्नेहभोजनासाठी ते एकत्र आले आहेत, त्यामुळे राजकीय चर्चा इथे होणार नाहीये असं जरी सांगण्यात येत असेल, मात्र हे दोन नेते मंडळी एकत्र येत असताना आता राजकारणाची पुढची वाटचाल असेल तरी काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र आत्ताची अपडेट हीच आहे की दीपोत्सव जो मनसेचा मोठा कार्यक्रम आहे त्याला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थिती लावतायत का, आणि जर लावतील तर एक मोठा खऱ्या अर्थाने चित्र इकडे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीमध्ये पाहायला महाराष्ट्राला मिळणार आहे. कारण एकंदर पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीच्या नेत्यासोबत आता खऱ्या अर्थानं 14 तारखेला जी भेट निवडणूक आयोगासोबत होणार, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत होणार आहे, त्या बहुधा पहिल्यांदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत इकडे जात आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जवळीक निर्माण झाली आहे आणि ती जवळीक फक्त आणि फक्त ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे झाली का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नक्कीच श्रेयस, आपण खरं तर बघू शकतोय, आपण पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या सध्या जी भेट सुरू आहे त्याकडे जाऊयात. तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही कौटुंबिक भेट आहे, मात्र या भेटीमध्ये राजकीय चर्चा सुद्धा होऊ शकते असंही बोललं जात आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे युती होण्याची, युतीची घोषणेची, तशी काही चिन्ह आजच्या दिवशी दिसत आहेत का?
आजच्या दिवशी तशी काही कुठलीही चिन्ह नाही आहेत, कारण आपण बघू शकतो तर युतीची घोषणा केव्हा होईल, जेव्हा महापालिका निवडणुकाची घोषणा होईल. महापालिका निवडणुकीची घोषणा आतापर्यंत झाली नाहीये. काही राजकीय वर्तुळातली लोक जी म्हणतात की महापालिका निवडणुका हे जानेवारी फेब्रुवारीच्या एंडमध्ये, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडमध्ये होईल, त्याच्या अगोदर युतीची घोषणा होऊ शकते. मात्र लोकांना काही चर्चा अशी पण होती की दसरा मेळावा जो उद्धव ठाकरेंचा होता त्या मंचावर ही युतीची घोषणा होईल, मात्र झाली नाहीये. दुसरी गोष्ट, आपण आता जे म्हटलं की दीपोत्सवाला उद्धव ठाकरे येतील का, तेव्हा युतीची घोषणा होईल का, त्याचे पण चिन्ह शून्य आहेत. कारण तो कार्यक्रम जो आहे तो दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे, तो राजकीय कार्यक्रम नाही आहे. मात्र जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात तेव्हा कुटुंबाची भेट जरी असेल तरी ती भेट राजकीयच होते, कारण दोन पक्ष एकत्र येत आहेत. आपण बघू शकतो शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र येताना दिसत आहेत. जरीही ती राजकारणातली गोष्ट नसली, जरीही ती कुटुंबातली गोष्ट असली तरी राजकीय चर्चा ही मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे युतीची घोषणा या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्रात लागलेलं आहे. मात्र ती घोषणा अजूनपर्यंत ती होणार नाही, अद्याप होत नाहीये. कारण आत्ताच्या घटकेला जर आपण बघितलं, जेव्हा हे दोन राजकीय नेते एकत्र येताना दिसत आहेत, हे कुटुंब एकत्र येताना दिसत आहेत, ठाकरे कुटुंबाची जवळीक निर्माण झाली आहे, तेव्हा कुठे ना कुठे जे कार्यकर्ते आहेत मनसेचे सुद्धा, शिवसेना ठाकरे गटाचे सुद्धा, त्यांच्यामधला आनंद जास्त व्यक्त केला जातोय, त्यांच्यामधला आनंद जास्त दिसतोय. अनेक अर्थी आपण बघितलेलं शिवसेना ठाकरे गटाची जेव्हा बैठक होती तेव्हा उद्धव ठाकरे सुद्धा हे म्हणालेले किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या मनसेच्या बैठकीत सुद्धा हे म्हणाले की आपली ताकद कार्यकर्त्यांची सगळ्यात जास्त मोठी मुंबईत आहे आणि ती गोष्ट आता ते लोक टॅग करण्याचा प्रयत्न करतात, हेच आपल्याला बघावं लागेल. कारण त्याचा अर्थ हाच आहे की जी ताकद ते दोघं उल्लेख करतात ती ताकद ठाकरे फॅक्टरची ताकद आहे, ती ताकद भावनिक ठाकरेंसाठी जे लोक आहेत त्यांची ताकद आहे. त्यामुळे कुठे ना कुठे हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा ती भावनिक ताकद जी आहे ती आता जास्त प्रमाणावर दिसते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि ते चित्र आपल्याकडे पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच की ही कुटुंबाची भेट आहे, पण कुटुंबाची भेट वारंवार होणं ही
बरोबर, नक्कीच श्रेयस, खरं तर ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. या भेटीनंतर खरं तर उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे हे माध्यमांशी संवाद साधतात का, नेमकं ते काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर उद्धव ठाकरे यंदा मनसेच्या दीपोत्सवाला उपस्थित राहणार का अशी ही चर्चा सध्या रंगू लागली आहे. दिवाळीनिमित्त शिवाजी पार्कवर मनसेचा दीपोत्सव असतो. मनसेच्या दीपोत्सवात ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र दिसणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. या अगोदर मनसेच्या दीपोत्सवाला अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावलेली होती. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार सुद्धा मनसेच्या दीपोत्सवाला उपस्थित राहिल्याचं बघायला मिळालं होतं. त्यामुळे यावर्षी उद्धव ठाकरे आणि ठाकरेंचे नेते दीपोत्सवाला उपस्थित राहतात का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. चर्चा सध्या रंगू लागल्यात.